राष्ट्रसंत तुकडोजी महाराज 56वा पुण्यतिथी साजरी. वाढोना बाजार इथं राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांची पुण्यतिथी महोत्सव उत्साहात साजरा. राळेगाव तालुक्यातील वाढोना बाजार इथं गुरुदेव सेवा मंडळ वाढोना बाजार व तसेच समस्त गावकरी यांच्या सहकार्यानं संत गाडगेबाबा यांच्या जयंतीनिमित्त दिनांक 22 फेब्रुवारी ते 23 फेब्रुवारी या 2 दिवस राष्ट्रसंत तुकडोजी महाराज 56वा पुण्यतिथी साजरी करण्यात आली. पहिल्या दिवशी ध्यान, प्रार्थना आणि रामधून काढून रात्री हरिभक्तपरायण प्रमोद महाराज देशमुख यांचे कीर्तन होते. कीर्तन करत असताना त्यांच्यासोबत तबलावादक पवन महाराज दंडाजे सावनेर व हार्मोनियम वादक भारत महाराज मेश्राम आटमुर्डी व उत्कृष्ट गायक नरेश महाराज पिंपळगाव व सहगायक पांडुरंग उईके महाराज वाढोना बाजार हे हजर होते. दुसऱ्या दिवशी ग्रामीण भागातील वारकरी दिंडी स्पर्धेचं आयोजन करून गावातून पालखी सोहळा व मिरवणूक काढण्यात आली. यावेळी यवतमाळ जिल्हा गुरुदेव प्रचारक माननीय श्री शेर अली बापू लालानी यांनी सामुदायिक प्रार्थनेचे महत्त्व काय आहे याबद्दल ग्रामस्थांना मार्गदर्शन केले. तसेच नवीन मानवता मंदिरचं रिबीन कापून लोकार्पण करण्यात आले. 2 दिवस वाढोना नगरीमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झाले. या कार्यक्रमाला उपस्थित सर्व गावकऱ्यांचे गुरुदेव सेवा मंडळ वाढोना बाजार यांनी आभार मानले. Bureau report Kailas Kodape, Navswarajya news प्रतिनिधी, यवतमाळ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.